ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
अंबरनाथमधील दोन अट्टल चोरट्यांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. वीस हजार रुपये किमतीच्या इलेक्ट्रॉनिक मुद्देमाल आणि एक लाख पंधरा हजार रुपयाचा सोन्याचा हार पोलिसांनी केले हस्तगत. अंबरनाथ सिद्धार्थनगर परिसरात घरफोडी झाल्याची घटना उघडकीस झाली असून या घटनेतील दोन अट्टल चोरट्यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी ही कारवाई केली आहे. घरफोडी करणारे हे चोरटे सराईत असून त्यांच्याकडून वीस हजार रुपये किमतीचा इलेक्ट्रॉनिक मुद्देमाल आणि एक लाख पंधरा हजार रुपयाचं सोनं पोलिसांनी हस्तगत केलं आहे. ताजुद्दीन माहीगिरी व लाली अशी या आरोपींची नावं असून पोलिसांनी दोघांनाही बेड्या ठोकल्या आहेत. हे दोघे रेकॉर्डवरील सराईत आरोपी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या दोघांनीही अंबरनाथच्या सिद्धार्थनगर परिसरात घरफोडी केली होती. त्यानंतर या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तातडीने तपासाची चक्र फिरवत दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
प- पोलीस ठाणे अ, गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे अडसष्ट ऑब्लिक पंचवीस व एकशे सत्याहत्तर ऑब्लिक पंचवीस हे दोन्ही घरफोडीचे गुन्हे दाखल होते. अ, दोन्ही गुन्हे जवळपास स्टेशन परिसराचा जो सिद्धार्थ नगर परिसर आहे, अ, बँक ऑफ बडोदा, त्याच्या मागे दोन्ही घरफोड्या झाल्या होत्या. त्यामध्ये आम्ही अ, आमच्या पोलीस ए पी I Kajare तसेच पोलीस हवालदार चव्हाण, पोलीस हवालदार अ, जाधव आणि पोलीस ना नाईक अ, हेमंत पाटील गवळी आणि मुंडे तसेच पाटील यांनी सर्व टीमचे अ, दोन दिवसापासून चांगलं वर्कआउट करत होते. त्यामध्ये आम्हाला काही फुटेज सापडले. त्या अनुषंगाने आम्ही अ, ताजुद्दीन अ, माहेगिरी व व लाली हे दोन आरोपी हे अभिलेखावरचे सराईत आरोपी आहेत घरफोडीचे, तर त्यांना ताब्यात घ- आम्ही घेतले व चौकशी दरम्यानमध्ये त- आम्हाला हे दोन्ही गुन्हे त्यांनी केल्याचे आढळून आले. आता त्या एका गुन्ह्यामध्ये अ, सोनं गेलं होतं, त्याच्यामध्ये आम्ही अ, साधारण एक लाख पंधरा हजाराचं सोनं हस्तगत केलेलं आहे आणि दुसऱ्यामध्ये अ, काही इलेक्ट्रिक वस्तू गेल्या होत्या, त्यामध्ये आम्ही अ, वीस हजाराचा गुन्हा होता, त्याच्यामध्ये आम्ही पंधरा हजाराचे सर्व अ, गोष्टी हस्तगत केलेल्या आहेत. आरोपींना आता अटक केलेली आहे आम्ही. त्यांच्यावरून अ, इतरही गुन्ह्यामध्ये काय त्यांना सहभाग आहे का तर आम्ही निष्पन्न करत आहोत. उद्या त्यांना रिमांड कामी आम्ही कोर्टात हजर करणार आहे.